एतेम घाटमाता नऊ मिरजच्या गणेश तलाव येथे एका तरुणाचा धारदार शस्त्राने हल्ला करून निर्गुणपणे खून टोळी युद्धातून खूनी हल्ला मिरज येथील गणेश तलाव जवळ एकावर धारदार शस्त्राने तरुणाचा निर्गुणपणे खून करण्यात आला आहे निखिल कलगुटगे राहणार मिरज असे मयत तरुणाचे नाव आहे टोळी युद्धातून हा खुनी हल्ला झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे याबाबत माहिती अशी राजकीय वादातून आणि जुन्या वादातून त्याच्यावर हल्ला झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे मयत निखिल कलकुटगी याला काही जणांनी शनिवारी रात्री गणेश तलाव येथे बोलावून घेतले त्यानंतर त्याच्यावर धारदार धार हल्ला केला डोक्यात वरमी घाव बसल्याने निखिल हा रक्ताच्या थोराळ्यात खाली कोसळला यानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पलायन केले याबाबत माहिती मिळताच निखिल कलगुटकी याच्या मित्रांनी व नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली त्यानंतर त्याला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले परंतु अतिरक्तस्राव झाल्यामुळे निखिल याची प्रकृती चिंताजनक बनल्याने उपचार सुरू असताना त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे घटनास्थळी पोलीस अधीक्षक संदीप खुबे अपर पोलीस अधीक्षक कविता बारवकर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी धाव घेतली मिरज शहर पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी हल्लेखोरांच्या शोधासाठी पथके रवाना केली आहेत याच्या घात माता